नाशिक जिल्हा सरकारी आणि परिषद कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिकची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. रिझर्व्ह बँकेच्या निकालाचे सर्व पालन करून कैलासवासी एम आर तथा माधवराव रामचंद्र देशपांडे यांनी एकशे पाच वर्षांपूर्वी नाशिक जिल्हा सरकारी आणि परिषद कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिकची स्थापना केली. आज बँकेची एकशे पाचावी वार्षिक सर्वसाधारण सभा नाशिकच्या सायखेडकर नाट्यगृह, शालिमार येथे नुकतीच संपन्न झाली. एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेर तीनशे बहात्तर कोटी शहात्तर लाख पाच हजार इतक्या ठेवी बँकेत असून या सर्वसाधारण सभेत बँकेचे सर्व सभासद सदस्य यांनी बँकेचा भागभांडवल, निव्वळ नफा, गुंतवणूक, कर्ज वाटप, विविध योजना या विषयांवर चर्चा करून आजपर्यंत बँकेनं कर्जाची मर्यादा पंचवीस लाख ते किमान पंधरा लाखांपर्यंत वाढवली आहे.
कोणी केला असेल त्यांचे नाव बघा. आणि शेवटी कायदा मोठा की आपली बायलॉज मोठी, हे एक महत्वाचं आहे. कायद्याने आपल्याला सांगितलं, ज्या दिवशी माणूस सेवानिवृत्त होईल त्या दिवशी तो माणूस सभासद राहणार नाही. स्पष्ट कायदा आहे. प्लस आपल्या पगारदार संस्थेचे जे बायलॉजी त्यामध्ये सुद्धा स्पष्ट लिहिलेले की जो माणूस सेवानिवृत्त झाल्यानंतर तो ब वर्ग सभासद होतो. हा बायलॉजमध्ये, पगारदार संस्थेच्या बायलॉजमध्ये, आपल्या बायलॉजमध्ये का तो कायम सभासद असावा.
बँकेकडून आजपर्यंत सभासदांच्या कुटुंबाच्या आधार योजना, विमा योजना, ऑडिट लेखापरीक्षण, रिझर्व्ह बँक तपासणी, वैज्ञानिक लेखापरीक्षण अशा अनेक बाबींमध्ये बँकेनं आपला वार्षिक अहवाल सादर केला असून बँकेच्या मोबाईल ऑनलाईन बँकिंगच्या सुविधा या घरबसल्या सभासदांना कुठल्याही प्रकारचे चार्जेस न लावता घेता येणार आहेत. त्यासाठी जास्तीत जास्त सभासदांनी सहभाग घेऊन या बँकेच्या योजनेचा लाभ घ्यावा. यावेळी बँकेच्या कार्यकारी मंडळापैकी बँकेचे अध्यक्ष रवींद्र आंधळे, उपाध्यक्ष धनश्री कापडणीस, प्रभारी मुख्य अधिक रिटेक प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब गडाख, लेखपाल श्रावण पाटील, जयेश देसले अँड कंपनीचे जय सुभाष देसले यांच्यासह सर्व कार्यकारी मंडळ अधिकारी, सभासद सदस्य नाशिक जिल्हा सरकारी आणि परिषद कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिकच्या एकशे पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत उपस्थित होते.
हे पद रिक्त झाल्याने आणि मंजूर पोट नियमामध्ये तशी तरतूद असल्याने
मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.
नाशिक जिल्हा सरकारी व कर्मचारी सहकारी बँक नियमित नाशिक या बँकेच्या सर दिना दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एकशे पाच वार्षिक सर्वसाधारण सभा परशुराम सायखेडकर नाट्यगृहात खूप खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्याबद्दल मी सर्वांचे, सभासदांचे आभार मानते आणि या बैठकीत सात टक्के लाभांश दिला याचे जाहीर करते.
अ, सभासदा अ, सन्माननीय सभासदांनी सर्व विषय विषयास मंजुरी देऊन अ, ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
जिल्हा सरकारी व परिषद कर्मचारी बँकेची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा परशुराम साईखेडकर गृह नाट्यगृह येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यामध्ये जे सर्व विषय संचालक मंडळाने सभासदांपुढे ठेवले होते, सर्व विषयांवरती विषयानुरूप चर्चा होऊन सर्व विषय अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेले आहे व या वर्षीची न नफा वाटणी सात टक्केप्रमाणे मान्य अध्यक्षांच्या घोषणेला सर्व सभासदांनी टाळ्यांच्या कडकडाट स्वागत केलेले आहे व पोटनियम दुरुस्ती असेल किंवा इतर सर्व विषय आणि इथून पुढे सर्व संचालक मंडळ बँकेच्या प्रगतीसाठी वाटचाल करेल असा शब्द देऊन ही सभा अध्यक्षांनी संपवण्यात आली.